आम्ही सांगितलं आहे, निवडणुकासुद्धा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखालीच म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या ठिकाणी राहतील हे वारंवार देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलेलं आहे, आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न, आता मोदीजी येत आहेत, का राम मंदिरात ते जाणार का, रामकुंडावर जाणार का, काय निश्चित ठरलं?
12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिन आपण साजरा करतो, त्या दिवशी स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि Maharashtra ला हा मान यावर्षी मिळालेला आहे. हे संमेलन जे आहे युवा संमेलन हे 12 तारखेला या ठिकाणी परवा होतं आहे आणि त्यानिमित्ताने मोदीजी सर्वांना संबोधित करण्यासाठी, विशेष करून तरुणांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. पण त्याचबरोबर सध्या आपल्याला माहिती आहे, सध्या अयोध्येमुळे सगळ्या देशातलं वातावरण बदललेलं आहे, सगळा जल्लोष आहे, सगळा उत्साह आहे आणि म्हणून नाशिक भूमी जी आहे ही रामाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आहे. इथे एक इतिहास प्रभू रामचंद्रांचा या ठिकाणी आहे आणि म्हणून काळाराम मंदिर त्या ठिकाणी दर्शनाला ते जाणार आहेत. त्याचबरोबर गोदावरीचा जो घाट आहे त्या ठिकाणी दर्शनाला, जलपूजनाला त्या ठिकाणी, गंगापूजनाला त्या ठिकाणी, गोदावरी पूजनाला त्या ठिकाणी ते जाणार आहेत आणि रोड शो करून ते या ठिकाणी सभास्थानी येतील. मोठ्या संख्येमध्ये तरुण म्हणजे रेकॉर्ड ब्रेक संख्या परवाच्या सभेची या ठिकाणी राहील, विशेष करून तरुणांची, युवकांची या ठिकाणी राहणार.
भाऊ, केंद्राचा एक केंद्रस्थान झालेलं आहे बीजेपीचं असं बोललं जातं.
नाही, मला असं वाटतं की इथले जे राम मंदिर आहे, काळाराम मंदिर, त्याचा एक वेगळा इतिहास आहे, त्याची एक वेगळी पार्श्वभूमी आहे आणि म्हणून हे सर्वांना माहीत आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला मंदिराची त्या ठिकाणी दारं उघडली, सर्वांसाठी ते खुलं केलं, त्यामुळे याचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि म्हणून काळाराम मंदिर आणि इथे तर प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आहे. इथे अनेक आख्यायिका आहेत, अनेक इतिहासातले पौराणिक कथा या ठिकाणच्या आहेत, वस्तुस्थिती आहे आणि म्हणून नाशिक आणि राम यांचं एक आगळंवेगळं नातं आहे. आणि याच अशा प्रसंगी 10 दिवसांनी 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र त्यांच्या मंदिरामध्ये विराजमान होत आहेत आणि म्हणून संपूर्ण देश एका वेगळ्या मूडमध्ये आहे, एका वेगळ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी आहे. आम्हाला असं वाटतं की आमच्या आयुष्यातला सर्वात मोठा सण, सर्वात मोठी दिवाळी ही 22 जानेवारीच असणार आहे.
होता असं टीका त्यांनी खडसे यांनी केलेली.
नाही, मी काय त्यांना काही फार महत्त्व देत नाही, त्यांना काही उद्योग नाही, ते बोलत राहतात काही ना काही. पण शिवसेना उद्धवजी असतील, संजय राऊत असतील, छोटे ठाकरे साहेब आमचे राजकुमार असतील, हे जे म्हणतायत तर मला असं वाटतं की त्यांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. आमच्या बाजूने निकाल द्या, अन्यथा मग सगळे नालायक, सगळे भ्रष्ट, सगळे पैसे घेतात आणि निकाल देतात असं समजण्याचं अजिबात कारण नाही. या लोकशाहीमध्ये असं त्यांच्या मताप्रमाणे निकाल झाला पाहिजे, दिला पाहिजे असं होणार नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच राहतील. या निकालाची सर्वजण प्रतीक्षित होते, पुढे काय होणार असं देखील बोललं जात होतं. अशी देखील चर्चा होती की अजितदादांचा जो गट आलेला आहे तो यासाठी देण्यात आला आहे का, अपात्र झालं कुठे बरोबर येतील की काय, कसं बघताय पुन्हा निकालाकडे, पुढे याचे काय पडसाद, काय बदल पुढे बघायला मिळेल?
पडसाद काही नाही, अतिशय स्पष्ट निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि पुढेसुद्धा भविष्यातसुद्धा ही स्पष्टता या ठिकाणी आलेली आहे की ज्याचं बहुमत आणि 2/3च्या वर ज्याचं बहुमत आहे त्याचाच पक्ष राहणार आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, आता हाच न्याय राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला पाहिजे. आज अजितदादांबरोबर 42-43च्या वर त्या ठिकाणी आमदार आहेत, 54पैकी 55पैकी सारखी परिस्थिती दोघांची त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये डोक्यांना महत्त्व आहे, मतांना महत्त्व आहे, आकड्याला महत्त्व आहे आणि ते आकडे, ती संख्या ही शिंदे गटाकडे आहे, ती संख्या अजितदादा गटाकडे आहे. त्यामुळे भविष्यात हा निकाल अजून पुढे राष्ट्रवादी गटाकडे म्हणजे अजितदादाकडे गटाकडून लागला तर त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नको.
नार्वेकर.
या स्वतः ठाकरे गटाचे देखील पात्र करण्यात आले, कसे बघताय या निकालाकडे?
तर मला वाटतं की लोकशाहीमध्ये हे संख्येला आकड्यालाही महत्त्व असतं. आज आपण बघितलं तर 55पैकी जवळपास 45-44 आमदार हे एकनाथजी शिंदे यांच्याकडे आहेत आणि हे तर खरं म्हणजे सुरुवातीलासुद्धा निवडणूक आयोगाने हाच निर्णय दिलेला होता, चिन्हसुद्धा एकनाथ शिंदेकडे दिलेलं होतं, पक्षाचं नावही त्यांच्याकडे दिलेलं होतं आणि म्हणून हा निर्णय अपेक्षितच होता. काही शेवटी हे सगळं नियमाने चालणार आहे आणि म्हणून आपण जर किती म्हटलं, काही म्हटलं, किती टीका टिप्पणी केली तरी नियमाच्या बाहेर जाऊन कोणाला या ठिकाणी वागता येणार नाही. पण शिवसेनेचं असं झालं आहे की त्यांचा विश्वास निवडणूक आयोगावर त्या ठिकाणी नाही आहे, त्यांचा विश्वास त्या मतपेट्यांवर त्या ठिकाणी नाही आहे, त्यांचा विश्वास सर्वोच्च न्यायालयावर, हायकोर्टावर त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे आपल्या विरोधामध्ये निकाल गेला की मग वाटेल तसं बोलायचं, वाटेल तशी टीका टिप्पणी करायची, काही अवास्तव बोलायचं, हा त्यांचा उद्योग गेल्या वर्षभरापासून, 1.5 वर्षापासून, जेव्हापासून शिंदे गट बाहेर पडलेला आहे किंवा शिंदे गटांनी यांना बाहेर काढलेला आहे असं म्हणू, तेव्हापासून असंच चाललेलं आहे. पण आजचा निर्णय हा सर्वसामान्य लोकांना अपेक्षितच होता. त्याचबरोबर ठाकरे गटाचे आमदार आहेत त्यांनी काढलेलं नाही आहे, त्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण ते सोडून आमच्या मनासारखा निर्णय झाला नाही आणि म्हणून मग अध्यक्ष कसे पक्षपातीने काम करतायत, निर्लज्जपणाचा कळस झाला, त्यांच्या मते न्यायिक व्यवस्था जी आहे ती सगळी त्यांच्या दावणीला बांधली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण तसं होत नाही या लोकशाहीमध्ये.
भाऊ.